shree swami samarth. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक shree swami samarth Maharaj यांना त्रिवार वंदन करते. जीवन सर्वांसाठी सारखेच असते, फरक फक्त एवढाच असतो, कोणी मनासारखं जगत असतं आणि कोणी दुसऱ्यांचं मन जपून जगत असतं. त्यासाठी आपण आपल्या दिवसाची सुरुवात श्री स्वामी स्तवन व shree swami samarth जप एक माळ याने करावी. त्यामुळे हळूहळू का होईना तुमच्या जीवनातील संकटे दूर होऊन जातील. फक्त एवढेच करा की हा जो उपाय आहे तो नियमित करत चला. श्री स्वामी स्तवन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. चला तर मग आपण श्री स्वामी स्तवन म्हणूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य सा स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ॐ रक्तांडरक्तवर्णं पद्मनेत्रं सुहासवन्दनं कंथाटोपी च मालादण्डकमलधूरं कट्टाकरं रक्षकं त्रैगुणरहितं त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियोगी श्री स्वामी समर्थावधारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अगहरणा परात्परा केवल सतना ब्रह्मानंद यतिवर्या जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांड दिशा वेदवंदा जगद्गुरु सुखधमा निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन तारया अनंत रूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर तुझ पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिकपालादी समग्र तुझ रूपे नटलासी. करता आणि करविता तुझ हवी आणि होता दाता आणि देवविता तुझ समर्था निश्चये. जंगम आणि स्थिर तुझ व्यापिले समग्र तुझ लादी अधिमराग कोठे नसे पाहता. आसुनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझ एक विश्वेशा. वेदांतही तर्कचाचरे शास्त्रांचही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपली स्तुती. सहस्त्रमुखी निचिती शिनला ख्याती वर्णिता धड ठेवली चरणी माथा रक्षाय मजसी समर्था. कृपा कटाक्षाय दीनानाथा दासाकडे पहावे. आता इतुकी प्रार्थना आणावी जे आपल्या मना कृपा समुद्री यामेना आश्रय देजे सदैव. पाप ताप दैन्य सर्व जाऊन निरसन इहलोकी सौख्य देऊन परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर याची पावे पैल तीर तन्मान तरणी सांचार प्राप्त हो मजला ते. आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली नाना न बांधो तुझ्या कृपे. किती वर्णू आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसन ज्ञानार्कधे प्रगटे पै. शांतिमनी सदा वसो व्रत भीमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी. भवदुःखे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो व्रता विषयांची नसो वासना या मनाते. सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेने हो हा सुगम दुर्गम जो भवपंत. व्यवहारी वर्तता न पुढं भ्रांती चिंता अंगी न येई सत्यता सप्तविजय सर्वदा. आप्तवर्गाचे पोषण न्यायमार्गावलंबन इतुके द्याय वरदान कृपा करुणी समर्था. आसुनिया संसारात प्राशीन तव नामामृत प्रपंचानी परमार्थ तेने सुगमज लागी. करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा माझ्या ठाय वार्ता मी पणा नसेची. करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा माझ्या ठाय वार्ता मी पणा नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ मंत्र जप. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth, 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 shree swami samarth Maharaj की जय.